Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या विषयामध्ये भाषाविषयक सामान्य ज्ञान हा घटक घेणार आहोत. या घटकामध्ये प्रसिद्ध व्यक्ती, लेखक, कवी, त्यांची टोपण नावे किंवा प्रसिद्ध व्यक्तींनी केलेल्या घोषणा इत्यादींविषयी माहिती सुरुवातीला घेणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावर आधारित प्रश्नोत्तरे, आतापर्यंत आलेले प्रश्न किंवा नवीन तयार केलेले प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला भाग आहे त्याच्यातला थोर व्यक्तींची संबोधने. थोर व्यक्तींना कोणत्या पदव्या दिल्या होत्या किंवा त्यांची ओळख कोणत्या नावाने होती? दादाभाई नौरोजी यांची पदवी होती पितामह. वल्लभभाई पटेल यांना सरदार वल्लभभाई पटेल आणि भारताचे लोहपुरुष असं म्हणूनही ओळखलं जातं. ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी दिलेली होती. बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य ही पदवी दिलेली होती. बाळ गंगाधर टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असं म्हणूनही ओळखलं जातं. जवाहरलाल नेहरू, आपल्या भारत देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांना पंडित ही पदवी दिली होती. तसेच त्यांना चाचा नेहरू म्हणूनही ओळखले जात होते. रवींद्रनाथ टागोर यांना दिलेली पदवी होती गुरुदेव. सुभाषचंद्र बोस यांना दिलेली पदवी नेताजी. विनायक दामोदर सावरकर यांना दिलेली पदवी स्वातंत्र्यवीर. मोहनदास करमचंद गांधी यांना महात्मा आणि राष्ट्रपिता या दोन पदव्या दिलेल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखतो. आता या थोर व्यक्तींनी केलेल्या महत्त्वाच्या घोषणा. आराम हराम है ही घोषणा केली होती आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. चले जाव, 1942 साली इंग्रजांना खडसावून सांगणारे चले जावची आंदोलन जे छेडलं गेलं होतं त्या आंदोलनाची घोषणा करणारे महात्मा गांधीजी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक. जय जवान जय किसान जय विज्ञान ही घोषणा करणारे आपल्या अटल बिहारी वाजपेयी.
जय जवान जय किसान अशी घोषणा लाल बहादूर शास्त्री आपल्या भारताचे पंतप्रधान होते पहा, त्यांनी केलेली होती. तर ह्या दोन घोषणांमधला जय विज्ञान हा जो घोषणेचा भाग आहे तो अटल बिहारी वाजपेयी यांनी आपल्या ह्या नवीन तंत्रज्ञानाच्या युगामध्ये केलेली घोषणा आहे पहा. हा फरक लक्षात ठेवा. मेरी झाशी नहीं दूंगी, राणी लक्ष्मीबाई. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, ही घोषणा आहे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची. आता लेखक, कवी आणि त्यांची टोपण नावे पाहूया पहा. राम गणेश गडकरी यांनी गोविंदाग्रज या टोपण नावाने लिखाण केलं आहे पहा. नारायण सूर्याजी पंत ठोसर हे संत रामदासांचे पूर्ण नाव आहे. प्रल्हाद केशव अत्रे यांनी काही लिखाण आपलं केशव कुमार या नावाने केलेलं आहे. कृष्णाजी केशव दामले यांनी केशव सूत या टोपण नावाने लिखाण केलेलं आहे पहा. त्र्यंबक बापूजी ठोंबरे ज्यांना आपण बालकवी म्हणून ओळखतो पहा. विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज. कुसुमाग्रज यांच्या बहिणीचं नाव होतं पहा कुसुम, आणि त्या बहिणीपेक्षा ते मोठे होते म्हणून त्यांनी कुसुमाग्रज, कुसुम आणि अग्रज, कुसुमचा मोठा भाऊ म्हणून विष्णू वामन शिरवाडकर यांनी कुसुमाग्रज हे टोपण नाव घेऊन लेखन केलेलं आहे पहा. मुरलीधर नारायण गुप्ते यांचं टोपण नाव आहे बी. आता लेखक, कवी आणि त्यांचे ग्रंथ. महर्षी व्यास. महर्षी व्यास यांनी महाभारत आणि भगवद्गीता लिहिलेली आहे पहा हे ग्रंथ. महर्षी वाल्मिकी यांनी रामायण हा ग्रंथ लिहिला. संत ज्ञानेश्वर यांनी भावार्थ दीपिका किंवा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ नेवासा या ठिकाणी लिहिलेला आहे पहा. आणि ते ज्या खांबाला टेकून बसून लिहित होते त्या खांबाला आपण पैस खांब म्हणून ओळखतो. संत एकनाथ यांनी भावार्थ रामायण हा ग्रंथ लिहिला आहे. संत तुकाराम यांची अभंग गाथा प्रसिद्ध आहे. लोकमान्य टिळक यांनी गीता रहस्य हा ग्रंथ मंडालेच्या तुरुंगामध्ये ज्यावेळेस ते शिक्षा भोगत होते त्यावेळेस लिहिलेला आहे पहा. संत रामदास यांनी दासबोध हा ग्रंथ लिहिला आहे. साने गुरुजी यांचे श्यामची आई हे पुस्तक प्रसिद्ध आहे पहा. आचार्य विनोबा भावे यांनी गीताई हा ग्रंथ लिहिला आहे पहा. विनोबा भावे यांची भूदान चळवळ देखील प्रसिद्ध आहे. वि. स. खांडेकर यांचा ययाती ही कादंबरी खूप प्रसिद्ध झालेली आहे पहा.
आपल्या भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा आहे. आपले भारताचे राष्ट्रगीत जनगणमन आहे. राष्ट्रीय गीत वंदे मातरम. राष्ट्रीय प्राणी वाघ. राष्ट्रीय पक्षी मोर. राष्ट्रीय फूल कमळ. आता आपण ही सामान्य माहिती घेतली. आता ह्यावर आतापर्यंत आलेले प्रश्न आपण पाहणार आहोत. पहा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच, हे उद्गार कोणाचे आहे? तर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे उद्गार आपल्या लोकमान्य टिळक यांचे आहे, ज्यांना आपण भारतीय असंतोषाचे जनक म्हणूनही ओळखतो. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी आहे, जिला आपण महाराष्ट्राची गंगा म्हणूनही ओळखतो. कारगिल दिन कधी असतो? कारगिल दिन हा 26 जुलै रोजी असतो. श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? श्यामची आई या पुस्तकाचे लेखक साने गुरुजी आहेत. संत रामदासांचे पूर्ण नाव काय आहे? संत रामदास ज्यांचा दासबोध हा ग्रंथ आहे पहा, त्या संत रामदासांचं पूर्ण नाव नारायण सूर्याजी पंत ठोसर हे आहे. पर्याय नंबर 2. आपल्या राष्ट्रध्वजातील रंगांचा क्रम कसा आहे? आपला राष्ट्रध्वज तिरंगा पहा, 3 रंग आहेत, त्यांचा क्रम कसा आहे? तर वरती केसरी, मध्ये पांढरा आणि खाली हिरवा रंग आहे. वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत कोणी लिहिले आहे? वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेले आहे. पर्याय क्रमांक 2. संत गाडगे महाराजांचे पूर्ण नाव काय आहे? तर संत गाडगे महाराजांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर हे आहे. पर्याय नंबर 3. केशवसूत कोणाला म्हणतात? केशवसूत असे कृष्णाजी केशव दामले यांना म्हणतात. पर्याय नंबर 4. बालकवी कोणाला म्हणतात? बालकवी असे आपण त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना ओळखतो. पर्याय नंबर 2. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मराठी भाषेतून लिहिल्यामुळे काय झालंय पहा, लोकांनी तो वाचला नाही, धर्माच्या ज्ञानाचे भांडार लोकांना खुले झाले, ग्रंथ लिहिण्यासाठी जास्त काळ लागला. तर यातील पर्याय नंबर 3 जो आहे, धर्माच्या ज्ञानाचे भांडार लोकांना खुले झाले. मराठी ही जी आपली बोलीभाषा असल्यामुळे त्यातून संत ज्ञानेश्वरांनी लेखन केल्यामुळे हा ग्रंथ सर्वांना समजलाय आणि धर्माचे ज्ञान हे लोकांसाठी खुले झालेले आहे.
भारताची गानकोकिळा असे कोणाला म्हटले जाते? तर भारताची गानकोकिळा असे अत्यंत मधुर आवाज असणाऱ्या लता मंगेशकर यांना म्हटले जाते. भारतात राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा केला जातो? भारतात राष्ट्रीय मतदार दिन हा 25 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. पर्याय नंबर 4. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? तर भारताचा राष्ट्रीय खेळ हा हॉकी आहे. पर्याय नंबर 2. राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिन कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? तर राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिन हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो आणि 26 जून रोजी आपण हा दिन साजरा करतो. जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिन 5 जून या दिवशी साजरा केला जातो. पर्याय नंबर 3. डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी लिहिलेले पुस्तक कोणते आहे? पहा, आपल्या भारताचे माननीय राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी अग्निपंख हे पुस्तक लिहिलेले आहे. पहा, अतिशय सुंदर पुस्तक आहे. पर्याय नंबर 1. ज्ञानपीठ हा कोणत्या क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे? तर ज्ञानपीठ हा साहित्य क्षेत्रातील पुरस्कार आहे. पर्याय नंबर 2. यामध्ये साहित्यामध्ये तुमचं कादंबरी लेखन असन, कविता लेखन याचा विचार केला जातो. खालीलपैकी मराठी राजभाषा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? वि वा शिरवाडकरांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी हा मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. केशव कुमार हे कोणाचे टोपण नाव आहे? केशव कुमार हे प्रल्हाद केशव अत्रे यांचे टोपण नाव आहे. पर्याय नंबर 1. अभिनव बिंद्रा कोण आहे? अभिनव बिंद्रा हे नेमबाज आहेत. पर्याय नंबर 3. स्त्री शिक्षणाचा पाया कोणी घातला? स्त्री शिक्षणाचा पाया महात्मा फुले यांनी घातला. पुण्यामध्ये सर्वप्रथम मुलींची शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुले या पहिल्या शिक्षिका म्हणून यांना शिकवलेलं आहे. पहा, भारतीय स्त्री शिक्षणाचा पाया महात्मा फुले यांनी घातला. चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. पहा, राष्ट्रगीत जनगणमन बरोबर आहे. राष्ट्रीय प्राणी वाघ बरोबर आहे. राष्ट्रीय फुल गुलाब हे चूक आहे. पहा, राष्ट्रीय फुल कमळ आहे आणि राष्ट्रीय पक्षी मोर बरोबर आहे. म्हणजे आपल्याला चुकीचा पर्याय निवडायचा आहे. पर्याय नंबर 3 राष्ट्रीय फुल गुलाब हा चुकीचा पर्याय आहे. मिल्खा सिंग कोणत्या खेळ प्रकाराशी संबंधित आहे? मिल्खा सिंग हे धावपटू आहेत.
डॉक्टर बाबा आमटे यांचे कार्य कोणते? डॉक्टर बाबा आमटे यांचं कार्य म्हणजे त्यांनी कुष्ठरोग्यांची सेवा केलेली आहे. पहा, कुष्ठरोग निर्मूलन, आनंदवन हे बाबा आमटे यांचं मुख्य काम आहे. मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा केला जातो? मराठी भाषा गौरव दिन हा 27 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. पर्याय नंबर 2. ज्येष्ठ साहित्यिक टिंबटिंब यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. ज्येष्ठ साहित्यिक विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. पर्याय नंबर 4. पुरंदर किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुरंदर किल्ला हा पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आपल्याला पहा, प्रसिद्ध किल्ले, त्यांची ठिकाणं हे तुम्ही लक्षात घ्या. हा जसा एक पुरंदर किल्ल्यावर प्रश्न आलेला आहे, तसा रायगड, राजगड, दौलताबादचा किल्ला याच्यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे सर्व किल्ल्यांची नावे, त्यांचं <clears throat> कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत हे तुम्ही एक लिस्ट बनवून आपल्या वहीमध्ये ठेवा. आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक डॉक्टर नरेंद्र जाधव आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. पहा, कऱ्हेचे पाणी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कऱ्हेचे पाणी या पुस्तकाचे लेखक प्र. के. अत्रे आहेत. पर्याय नंबर 1, प्रल्हाद केशव अत्रे. गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक लोकमान्य टिळक आहेत. पर्याय नंबर 3. मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीत केले जाते? मराठी भाषेचे लेखन देवनागरी लिपीमध्ये केले जाते. पर्याय नंबर 2. मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे शिवाजी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतात. पर्याय नंबर 3. ययाती या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ययाती या पुस्तकाचे लेखक वि. स. खांडेकर हे आहेत. आपल्या ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे लेखक आहेत पहा, वि. स. खांडेकर. भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी ही लेखन संपदा कोणाची आहे? भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी ही लेखन संपदा संत ज्ञानेश्वर यांची आहे. पर्याय नंबर 3. वि. स. खांडेकर यांच्यानंतर मराठी साहित्यात ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे दुसरे साहित्यिक कोण होते?
तर वि स खांडेकरांनंतर मराठी साहित्यामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे साहित्यिक विष्णू वामन शिरवाडकर हे होते. कुसुमाग्रज यांचे मूळ नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर हे होते. पर्याय नंबर 1. वि वा शिरवाडकर ह्या नावाने देखील त्यांनी जे लेखन केलेले आहे पहा, विष्णू वामन शिरवाडकर हे त्यांचं टोपण नाव होतं. गजानन रंगनाथ शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर हे लक्षात ठेवा. मराठी भाषेतील पहिले नियतकालिक कोणते आहे? मराठी भाषेतील पहिले नियतकालिक दर्पण हे आहे. पर्याय नंबर 1. चुकीची जोडी ओळखा. नारायण सूर्याजी ठोसर, संत रामदास बरोबर आहे पहा. संत रामदासांचं पूर्ण नाव नारायण सूर्याजी ठोसर. प्रल्हाद केशव अत्रे, केशव सूत हा पर्याय चुकीचा आहे पहा. प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपण नाव केशव कुमार होतं. त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी बरोबर आहे. मुरलीधर नारायण गुप्ते कवी बी म्हणून लेखन बरोबर आहे. म्हणजे पर्याय नंबर 2 प्रल्हाद केशव अत्रे केशव सूत चुकीचा आहे. सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत आणि भारताची सुवर्णकन्या PT Usha आहे. हे वाक्य बरोबर आहे, हे विधान बरोबर आहे. दोघीही धावपटू होत्या पहा. सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत महाराष्ट्रातील आहेत पहा आपल्या या. सुधारक नावाचे वृत्तपत्र कोणी सुरू केले? सुधारक नावाचे वृत्तपत्र गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केले. पर्याय नंबर 4. लाल बहादूर शास्त्री यांची खालीलपैकी कोणती घोषणा आहे? लाल बहादूर शास्त्री यांची जय जवान जय किसान ही घोषणा आहे. पर्याय नंबर 4. चुकीचा पर्याय निवडा. संत रामदास. संत रामदासांनी लिहिलेला ग्रंथ दासबोध. संत तुकाराम भावार्थ रामायण हा पर्याय चुकीचा आहे पहा. महर्षी व्यास महाभारत बरोबर. संत ज्ञानेश्वर भावार्थ दीपिका बरोबर. म्हणजे पर्याय नंबर 2 संत तुकाराम भावार्थ रामायण हा पर्याय चुकीचा आहे. 3 जानेवारी हा कोणाचा जन्मदिन बालिका दिन म्हणून साजरा केला जातो? 3 जानेवारी हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. पर्याय नंबर 1. 8 सप्टेंबर हा दिवस खालीलपैकी कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? 8 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन म्हणून साजरा केला जातो. पर्याय नंबर 3. आपली राष्ट्रीय प्रतीके कोणती आहेत? आपली राष्ट्रीय प्रतीके राष्ट्रध्वज, राजमुद्रा, राष्ट्रगीत ही तिन्ही आहेत, म्हणून पर्याय नंबर 4 वरील सर्व.
महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत कोणी लिहिले? महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा या गीताचे कवी आहेत राजा बढे. पर्याय नंबर 4. जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? तर जनगणमन हे राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले. पर्याय नंबर 1. साने गुरुजींचे पूर्ण नाव काय होते? साने गुरुजी यांचं पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने. श्यामची आई हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे पहा. पक्ष्यांचा राजा कोण आहे? पक्ष्यांचा राजा गरुड आहे. पर्याय नंबर 1. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. यानंतरही आम्ही पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.